पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस देशभरात साजरा करण्यात आला. मोदी यांना 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता ते रिटायरमेंट घेतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे मोदी यांनी रिटायरमेंट घेतल्यानंतर पुढील भाजपाचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार यावर चर्चेचे खल सुरू असतानाच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी devendrafadnavis हे पुढचे पंतप्रधान होण्यासाठी तयारी करत असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. पुण्यामध्ये पत्रकार संघातर्फे आयोजित वार्तालाप कार्यक्रमामध्ये हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, devendrafadnavis हे नागपूरचे रहिवासी आहे, त्यामुळे रेशीम बागेचं वारं हे त्यांच्या कानावर लवकर येते. येथून त्यांना संकेत आले आहेत की 75 वर्ष झाल्यानंतर मोदी यांचा राजीनामा आम्ही घेणार आहोत. त्याबाबतच्या सूचना देखील पंतप्रधान मोदी यांना रेशीम बागेतून देण्यात आल्या असल्याचं सूत्र सांगतात. त्यामुळे मोदीजी जाणार आणि नवीन पंतप्रधान होणार अशी माहिती devendrafadnavis यांच्याकडे आहे असे सपकाळ म्हणाले. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार CP Radhakrishna यांच्या विजयानंतर सामाजिक समीकरणावरून अनेक तर्क लावले जात आहे. विद्यमान राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या पंतप्रधान ओबीसी समाजातून येतात. यामुळे आता भाजपाच्या अध्यक्षपदी ब्राह्मण चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आणि संघाच्या जवळच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संघाचा आग्रह ब्राह्मण चेहऱ्यासाठी आहे. या शर्तीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नाव सर्वात पुढे आहे. संघ नेहमीच फडणवीस यांच्या पाठीशी राहिला आहे आणि भाजपामध्ये पुढील पिढीचे नेतृत्व घडविण्यासाठी त्यांना संधी दिली जाऊ शकते असा विचार सुरू असल्याचे सांगितले जाते. जर devendrafadnavis यांना भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्षपद मिळाले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल अटळ आहे. मुख्यमंत्री पदाची सूत्रे कोणाकडे सोपवली जाणार हा प्रश्न समोर येईल. महाराष्ट्रातील सध्याच्या महायुती सरकारचे नेतृत्व करण्यासाठी भाजप कोणाला संधी देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या सर्व घडामोडीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. फडणवीस हे राज्याच्या राजकारणात एक मजबूत पकड असलेले नेते आहेत. त्यांच्या दिल्लीवारीमुळे राज्यात नवीन नेतृत्वाची गरज भासू शकते.